भारत माता की, भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज उदगीरच्या या प्रचंड अशा जाहीर सभेमध्ये मंचावर उपस्थित माजी केंद्रीय मंत्री श्री भगवंत खुबाजी, आपले लोकप्रिय आमदार, माजी मंत्री, आमचे सहकारी संजय बनसोडेजी, सन्माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, सन्माननीय आमदार रमेश अप्पा कराड, सन्माननीय आमदार अभिमन्यूजी पवार, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते आदरणीय बसवराज पाटीलजी, गोविंद अण्णा केंद्रे, या ठिकाणी उपस्थित श्री त्र्यंबक भिसे, श्री सुधाकर शिंगारे, अर्चनाताई चाकूरकर पाटील, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट व्यंकटराव बेद्रे, बब्रुवान खांदाडे, दिलीप देशमुख, अरविंद पाटील निलंगेकर, या ठिकाणी उपस्थित बसवेश्वर धारशिवे, त्याचप्रमाणे आमचे राजेश्वर निठुरे, रामचंद्र तिरुके, गणेशदादा हाके, अमोल निळवदे, राहुल केंद्रे, संगमेश्वर डसे, त्याचप्रमाणे लक्ष्मण कांबळे, गिरीश पाटील, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, विशेषतः या उदगीर नगरपालिकेकरता आपले उमेदवार सौ स्वातीताई हुडे, त्याचप्रमाणे औस्याच्या आपले उमेदवार डॉक्टर ज्योतिताई बनसोडे, अहमदपूरचे आपले उमेदवार ॲडव्होकेट स्वप्नील वाते, रेणापूरचे आपले उमेदवार शोभाताई अक्कनगिरे आणि निलंग्याचे आपले उमेदवार संजय राज हलगरकर या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येनं या सभेमध्ये आलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की उदगीरच्या नगरीमध्ये या ठिकाणी मी आलेलो आहे आणि म्हणून उदगीरचं आराध्य दैवत बोधनची आई जगदंबा मातेच्या चरणी मी या ठिकाणी नतमस्तक होतो आणि तपस्वी ऋषी उदयगिरी बाबा यांचा देखील आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करतो. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे उदगीर ही अतिशय प्राचीन अशा प्रकारची नगरी आहे. अनेक राज्य साम्राज्य बघितलेली ही नगरी आहे आणि आजही उदगीरचा जो किल्ला आहे, अनेक रणसंग्रामाचा साक्षीदार असलेला हा किल्ला या ठिकाणी एक मोठा इतिहास आपल्याला सांगतो. अशा प्रकारची एक मोठी स्वातंत्र्याची चळवळ देखील बघितलेली ही नगरी आहे. हैदराबादचा मुक्तीसंग्राम बघितलेली ही नगरी आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या नगरीला या ठिकाणी एक वेगळं आणि अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. उदगीर अशा ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी एकीकडे कर्नाटक आहे, दुसरीकडे महाराष्ट्र आहे आणि एक मोठी बाजारपेठ म्हणून उदगीरकडे पाहिलं जातं. वेगवेगळ्या प्रकारचा जो काही व्यापार आहे हा देखील या उदगीरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि उदगीरबद्दल असं सांगितलं जातं की राजकारणाच्या आखाड्यात कुस्ती आणि विकासाच्या राजकारणात दोस्ती अशा प्रकारे या उदगीरची चर्चा ही नेहमी असते. मला आज आनंद आहे की याच उदगीरमध्ये पुन्हा एकदा आपल्या समक्ष मी आलेलो आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI या आपल्या युतीकरता या ठिकाणी मिळावा अशी विनंती करण्याकरता मी आलो आहे. बंधू भगिनींनो, कालच 26 नोव्हेंबर झाला. 26 नोव्हेंबर हा याकरता अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे की तो भारताचा संविधान दिवस आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या देशाच्या संविधान सभेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते संविधान स्वीकारलं, ते अंगीकारलं आणि त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान देशामध्ये लागू झालं. हे संविधान आपल्याकरता यासाठी महत्त्वाचं आहे की आज ज्या निवडणुका आपण करतोय, ज्या लोकशाहीमध्ये आपण राहतोय, जो अधिकार आपल्याला मिळालेला आहे तो याच बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त करून दिलाय. <clears throat> आणि बंधू भगिनींनो, या संविधानाने या ठिकाणी खऱ्या अर्थानं समतेचं राज्य तयार केलंय. या संविधानाने सर्वांना एक मताचा अधिकार दिलाय. टाटा बिर्लाला देखील एकच मत देता येतं आणि गरीबातल्या गरीबालाही एक मत देता येतं. अशा प्रकारची समता आणि समतायुक्त लोकशाही या भारतामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केली. आणि या लोकशाहीने एक मोठं परिवर्तन काय केलं तर आपल्याला माहिती आहे की अनेक शतकानुशतकं आपल्याकडे राणीच्या पोटातून राजा जन्माला यायचा. जो राणीच्या पोटी जन्म घ्यायचा तो राजा असायचा. पण आपल्या संविधानाने सांगितलं आता राजा हा राणीच्या पोटी जन्माला येणार नाही, तो मताच्या पेटीतून जन्माला येईल. जो मतदान या ठिकाणी लोक करतील आणि ज्याला निवडून देतील तोच त्या ठिकाणी राज्य चालवेल. आणि म्हणून या लोकशाहीमध्ये या निवडणुकीचं महत्व हे अनन्यसाधारण अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं आहे. आज आपल्याला माहिती आहे, आपल्या देशामध्ये अनेक वर्ष आपण विकास करतो, पण आपल्या विकासाचा केंद्रबिंदू नेहमी गाव राहिलाय आणि ते महत्वाचं देखील आहे. भारत हा गावात वसतो. 7 लाख गावं भारतामध्ये आहे, 40,000 गावं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. पण आता भारत हा शहरांमध्ये देखील वसतो. आपण जर बघितलं तर महाराष्ट्राची 6.5 कोटी जनता ही 40,000 गावांमध्ये राहते आणि तेवढीच 6.5 कोटी जनता उदगीर सारख्या 400 शहरांमध्ये राहते. आणि म्हणून आज शहरांनाही तेवढंच महत्व आलंय. आपण वर्षानुवर्ष शहरांकडे दुर्लक्ष केलं. लोक गावातनं शहराकडे येत होती. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याची संधी शहरामध्ये असल्यामुळे लोक शहरात येऊ लागली. पण आपण शहरीकरणाकडे लक्ष न दिल्यामुळे लोकांना राहायला जागा नव्हती, अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, पिण्याचं पाणी नाही अशी अवस्था तयार झाली, कचऱ्याचे ढिगारे तयार झाले, नाल्या तयार झाल्या, सांडपाणी घाण पाणी नाल्यातनं व्हायला लागलं, डास वास मच्छर अशा प्रकारची अवस्था झाली. आपलं सांडपाणी नाल्यांमध्ये जाऊन तेच आपल्या शेतीमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रदूषण व्हायला लागलं. अनेक अडचणी या शहरीकरणाचा विचार न केल्यामुळे आपल्या देशामध्ये आणि आपल्या शहरांमध्ये तयार झाल्या. पण पहिल्यांदा देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, गाव तर महत्वाचं आहेच, पण शहरही महत्वाचं आहे. कारण देशाचा 65% GDP हा शहरामध्ये तयार होतो, रोजगाराच्या संधी शहरामध्ये तयार होतात, शिक्षणाच्या संधी शहरामध्ये तयार होतात. त्यामुळे शहरं देखील चांगली झाली पाहिजेत. आणि म्हणून पहिल्यांदा या देशामध्ये देशाच्या मध्यवर्ती सरकारने, मोदी सरकारने अटल अमृत सारखी योजना तयार केली आणि या योजनेच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये हे वेगवेगळ्या शहरांना त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर 50,000 कोटी रुपये माननीय मोदीजींनी शहर विकासाकरता या ठिकाणी अटल योजनेतनं दिले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज आपला विकास चालू आहे. मोदीजींनी सांगितलं, प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटाराची योजना असलीच पाहिजे. जेवढा मैला आहे, मैल्याचं पाणी आहे, हे भुयारी गटारातनं गेलं पाहिजे आणि ते भुयारी गटारातनं गेल्यानंतरही नदी नाल्यामध्ये सोडायचं नाही, तर STP तयार करून त्याच्यामध्ये प्रक्रिया करून त्यातला मैला बाजूला करून त्यातनं खत तयार करा आणि जे चांगलं पाणी आहे ते पाणी पुन्हा नदी नाल्यात सोडा, जे शेतकऱ्याच्या सिंचनाकरता कामी येईल. अशा प्रकारची आज एक मोठी योजना संपूर्ण महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार बनवण्याकरता आपल्याला मोदीजींनी दिली आणि महाराष्ट्र सरकारने देखील त्याच्यामध्ये आपला पैसा टाकला आणि आता ही कामं आपण सुरू केली आहेत. प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं पाणी असलं पाहिजे, प्रत्येक घरापर्यंत पाणी पोचलं पाहिजे, प्रत्येक घरातल्या माझ्या माता भगिनींनी नळ उघडल्यानंतर रोज तिला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, हे मोदीजींनी सांगितलं. हजारो कोटी रुपये या पाण्याच्या योजनेकरता आपल्याला दिले. आपल्या संजय भाऊंनी सांगितलं, मी ज्यावेळेस या ठिकाणी 2016ला आलो होतो, लिंबोटी धरणावरनं हे पाणी पुरवठ्याची योजना आपण घोषित केली, त्याला निधी दिला आणि संजय भाऊंनी प्रयत्न करून ते काम या ठिकाणी पूर्ण करून घेतलं आणि आज आपल्याकडे पाणी येत आहे आणि अजून चांगल्या पद्धतीनं हे पाणी आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे रस्त्यांची व्यवस्था असेल, उद्यानं असतील, या ठिकाणी खेळाची मैदानं असतील, या ठिकाणी शाळा असतील, या ठिकाणी दवाखाने असतील, अशा सगळ्या सोयी आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता या ठिकाणी माननीय मोदीजींनी पैसे दिले. आज आपल्याकडे 140 कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना पहिल्या टप्प्याची आली. हा सगळा निधी मोदीजींच्या माध्यमातून आला आणि आता दुसरा टप्पा आपल्याला हवा आहे. संजय भाऊ काळजी करू नका, दुसरा टप्पाही मिळणार आणि संपूर्ण उदगीरला आपण त्या ठिकाणी नालीमुक्त हे निश्चितपणे करणार आहे. आज लिंबोटीच्या 150 कोटी रुपयाची आपण योजना केली आणि एवढंच नाही तर आष्टा मोड ते उदगीरपर्यंतचा 150 कोटी रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता असेल. आज उदगीरमध्ये आल्यानंतर खूप चांगलं वाटतं. या ठिकाणी प्रशासकीय इमारती इतक्या सुंदर झालेल्या आहेत की त्या पाहिल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की तुम्ही लोक खूप हुशार आहे. या ठिकाणी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय, अतिरिक्त SPचं कार्यालय, सगळे अतिरिक्त कार्यालय तयार करून घेताय. तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळी महाराष्ट्रात नवीन जिल्हे तयार करायची वेळ येईल त्यावेळी तुम्ही मग दावा ठोकणार आहे की आमच्याकडे सगळंच आहे, आम्हाला तुम्ही द्या. पण ठीक आहे, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी मागितलेल्या आहेत त्या त्या गोष्टी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय, अतिरिक्त SPचं कार्यालय, MIDC अशा ज्या सगळ्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत, मी तुम्हाला आश्वस्त करतो, उदगीरची जनता आपल्यावर आशीर्वाद देणार आहे, आपल्या नगराध्यक्षांसहित पूर्ण बहुमत आपल्याला देणार आहे आणि मग त्यांच्या बहुमताचा त्या ठिकाणी सन्मान करत या ज्या ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत त्या त्या मागण्या पूर्ण करण्याचं काम हे आपलं सरकार या निमित्ताने निश्चितपणे करेल, हे मी या आपल्याला सांगू इच्छितो. आज आपल्याला माहिती आहे, मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं करत असताना त्या ठिकाणी आपण एक एक शहर बदलतोय. एकेका शहरामध्ये कॉन्क्रीटचे रोड तयार करणं असेल, त्या ठिकाणी नवीन उद्यानं तयार करणं असेल, आणि आता तर मोदीजींनी आयुष्यमान आरोग्य मंदिरं आपल्याला दिलेली आहेत. शहरांमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून प्रत्येकाला दवाखाना उपलब्ध झाला पाहिजे, त्या ठिकाणी डॉक्टर असला पाहिजे, त्या ठिकाणी मोफत औषध असले पाहिजे, अशा प्रकारे मोदीजींनी व्यवस्था केली आहे. आणि आपणही तुम्हाला माहिती आहे की महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत प्रत्येकाला 5 लाखापर्यंतचा इलाज आता मोफत केलेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, मागच्याच महिन्यात आम्हाला काही लोक भेटले, ते म्हणाले की साहेब, महात्मा फुलेच्या अंतर्गत 5 लाखापर्यंतचा इलाज तर तुम्ही मोफत केला, पण त्याच्यामध्ये 1300 आजार आहेत, पण अनेक असे आजार आहेत ज्याचा समावेशच त्याच्यामध्ये नाही. मग त्या आजारात आम्ही काय करायचं? आम्ही देशभरामध्ये प्रत्येक राज्यामध्ये कुठले कुठले आजार समाविष्ट आहेत याची यादी मागवली आणि 1300 वरनं आता 2400 आजारापर्यंत आम्ही हा इलाज वाढवला. आता 2400 आजाराकरता 5 लाखापर्यंतचा खर्च राज्याचं सरकार देईल. आणि 9 आजार तर असे आहेत, आम्हाला लक्षात आलं की या 9 आजारामध्ये 5 लाखापेक्षा जास्त पैसा आपल्याला द्यावा लागतो, तर त्या 9 आजारामध्ये 5 लाखापेक्षा जास्त 10 लाख, 15 लाख, 20 लाखापर्यंतही खर्च राज्याचं सरकार करणार आहे. कोणालाही पैसे नाही म्हणून ऑपरेशन होत नाही, पैसे नाही म्हणून इलाज होत नाही, अशा पद्धतीनं आता अटीशर्ती पण ठेवल्या नाही. तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे आम्ही पाहणार नाही, तुमचं आधार कार्ड कुठलं आम्ही पाहणार नाही. प्रत्येकाला या ठिकाणी हा अधिकार आपल्या राज्याच्या सरकारने या ठिकाणी दिलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे, आपल्या आशीर्वादाने आम्हाला दणदणीत विजय मिळाला. एक वर्षापूर्वी न भूतो अशा प्रकारे आम्ही निवडून आलो. निवडून आल्याबरोबर गोविंद अण्णा आपले विरोधक सांगायला लागले, म्हणाले आता हे मोठ्या संख्येने निवडून आले, आता लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे, ती बंद होणार नाही आहे. पण त्याच वेळी मला या ठिकाणी आमच्या स्वातीताईंना सांगायचं आहे की तुम्हाला ही जनता निवडून देणार आहे. आता लाडक्या बहिणीवर थांबायचं नाही आहे, आता लखपती दीदी आपल्याला तयार करायची आहे. माझ्या या बहिणींना लखपती दीदी आपल्याला बनवायचं आहे. 1 कोटी बहिणी या लखपती दीदी बनतील हे आम्ही या ठिकाणी लक्ष ठेवलं आहे. 50 लाख तर याच वर्षी आमच्या तयार होणार आहेत. पुढच्या 2 वर्षात अजून 50 लाख दीदींना आम्ही लखपती दीदी बनवणार आहोत. आणि म्हणून माझ्या उदगीरमधल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची जबाबदारी स्वातीताई तुमच्यावर मी टाकतो आहे. तुम्हाला त्या ठिकाणी माझ्या या बहिणींना लखपती दीदी बनवायचा आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि मला विश्वास आहे जी जी आश्वासनं आम्ही देतो ती ती आश्वासनं आम्ही नेहमी पूर्ण करत असतो. आणि आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपण सगळे एकत्रित आहोत. आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यांचं चिन्ह कमळ आहे, तर आपल्या बाकी नगरसेवकांचं चिन्ह कमळ आणि घड्याळ आहे. ज्या ठिकाणी कमळ आणि घड्याळ आपल्याला दिसेल त्या त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं बटन दाबायची आहे. खरं तर मला अतिशय आनंद आहे की आमच्या संजय भाऊंनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि ही युती या ठिकाणी घडवली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपले सगळे इतरही उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. खरं म्हणजे उदगीरमध्ये आल्यानंतर आमच्या नागू अण्णांची देखील मला आठवण येते, त्यामुळे त्यांनाही मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांचंही स्मरण करतो. आणि मी आपल्याला एवढीच विनंती करतो, 2 तारखेला आमच्या उमेदवारांची काळजी तुम्ही करा, 2 तारखेला कमळाची आणि घड्याळाची काळजी तुम्ही करा आणि त्यानंतर 5 वर्ष तुमची काळजी आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.